Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला काल ज्या व्हिडिओ आला त्याच्यात पण मी सांगितलं की 19 तारखेपर्यंत तुम्ही फक्त थांबा, 19 तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा. एवढी सबुरी ठेवली आहे, अजून थोडी सबुरी ठेवा. तर कालपासूनच सर्व बहिणींच्या खात्यामध्ये, म्हणजे जसे ज्यानुसार काहींच्या खात्यामध्ये 4500 येतील, काहींच्या खात्यामध्ये 1500 येतील, पण काल 19 तारीखपासूनच सर्व जणींच्या, सर्व महिलांच्या, सर्व ताईंच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं की कोणत्या महिलांना मिळणार 4500 रुपये आणि कोणत्या महिलांना मिळणार 1500 रुपये, हे तर आपण स्पष्ट बघणारच आहोत, हे तर आपण सविस्तर जाणून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगतो की कालच आदितीताई तटकरे मॅडम आहेत आणि आपले उपमुख्यमंत्री आहेत आणि आपले मुख्यमंत्री साहेब आहेत, सर्वांनी कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट आणि आवर्जून सांगितलेलं आहे की ज्या महिलांचे अर्ज, ज्या ताईंचे अर्ज, ज्या महिलांचे अर्ज हे अत्यंत व्यवस्थित आहे, ज्या पात्र आहेत, ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहे, त्यांना काही झाले तरीसुद्धा पैसे येणार म्हणजे येणार. जसं की ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, ज्या महिलांचे घरी फोर व्हीलर नाही, ज्या महिला 21 ते 65 वयोगटामध्ये बसत आहेत, ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला नाही, ज्या महिला सर्व अटी, ज्या लाडकी बहीण योजनेसाठी ज्या अटी होत्या, पात्रता आणि पात्र आणि अटी ज्या होत्या त्या सर्व सांभाळून ज्या अटीमध्ये बसतायत अशांचे पुन्हा कसून तपासणी चालली आहे. मंत्रिमंडळांनी त्यांनी ठरवलं आहे, त्यांच्या कालच्या बैठकीमध्ये त्यांनी ठराव पास केलेला आहे की ज्या महिला पात्र आहेत त्यांचे पैसे कुठेही जाणार नाही, त्यांना पैसे येणार म्हणजे येणार. 19 तारखेपासनं पैसे यायला सुरुवात झालेली आहे. मग तुम्ही म्हणाल सगळ्यांना येतात, आम्हाला का नाही येते? आम्ही तर जुलैपासून फॉर्म भरलेला आहे, अजूनपर्यंत कसा नाही? बरोबर आहे, तुम्ही 100% तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण झाले काय आणि ज्यांनी जुलैपासून फॉर्म भरला त्यांना अजूनपर्यंत पैसे का नाही? तर हा काळ का गेला एवढा मोठा आणि का विलंब लागतोय तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला? तर हेच कारण आहे. तर मंत्रिमंडळांनी जे डिस्कशन केलेलं आहे कालच्या बैठकीत, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता बऱ्याच अशा महिला होत्या की ज्या पात्र नव्हत्या, त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचा तो कालावधीमध्ये त्यांचा हे की बुवा त्यांच्याकडनं पुन्हा पैसे परत घ्यायचे आहे. एक दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या महिलांचे पैसे कट होण्यात आले, मिनिमम बॅलन्समुळे बऱ्याच ताईंचे पैसे कट होण्यात आले, त्यांचे पैसे पुन्हा रिझर्व्ह बँकेला पत्र पाठवून ते पुन्हा आपल्याला पैसे घेऊन बँकांच्या प्रतिनिधींना सर्व सूचना देऊन ते पैसे परत घ्यायचे आहेत. या सर्व गडबडींमुळे आणि जसे की आपले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते की ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरले त्यांना 17 ऑगस्टला पैसे येणार म्हणजे येणार, त्याप्रमाणे त्यांच्या खात्यात पैसे आले. आणि आता नागपूरमध्ये सांगितलं की जेव्हा त्यांचे भाषण झालं नागपूरला, आपलं महिला आपल्या लाडकी बहीण योजनेचा मेळावा झाला, त्यात पण सांगितलं, तर लगेच त्यांचे सर्वांचे पैसे दुसरा हप्ता यायला लागला. आता तिसऱ्या हप्त्यालाच का उशीर झाला? तर तिसरा हप्ता यायला उशीर का झाला? तर हे सगळे कारणं घडलेले आहे की मिनिमम बॅलन्समुळे बऱ्याच महिलांचे पैसे कट होत गेले, एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिला अपात्र असूनही त्यांच्या खात्यात पैसे गेले, जसं की अपात्र म्हणजे की ज्यांचे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यासुद्धा त्यांच्या पण खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, कारण त्यांनी फॉर्म भरला आणि सगळं म्हणजे सरकारने कसून तपासणी नव्हती केलेली, पण आता सरकार कसून सगळ्या अर्जांची तपासणी करत आहे, छाननी करत आहे. म्हणूनच या सर्व गोष्टींना, या सर्व प्रक्रियेला वेळ लागत आहे. म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की ज्या महिलांचे अर्ज बरोबर आहे, ज्या महिला काल मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा सांगितलं की ज्यांचे अर्ज हे मंजूर आहेत, ज्या पात्र आहेत, अशा सर्व महिलांना पैसे येणार म्हणजे येणार. 19 तारखेपासून कालपासून खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही म्हणाल अजूनपर्यंत आमच्या खात्यात पैसे नाही आले, तर बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुम्ही 100 नाही 101% तुम्ही बरोबर आहात, पण तुम्ही सत्यता जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही राहणार. जर आपण जेव्हा कुठलीही गोष्ट जर असली ना, आपण काही सुनी गोष्टींपेक्षा आपण जेव्हा सत्य जाणून घेतो ना, मग तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान होतं आणि आपल्याला मग चिंता नाही राहत. तर तुम्ही सत्य जाणून घ्या. सरकारने काल काय सांगितलं आहे, काल त्यांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्व मंत्रिमंडळांनी काय सांगितलं की आता तुम्ही म्हणजे जे आता समजून घ्या 1 1 2 3 4 5 6 असे याप्रमाणे 100 अर्ज आहेत सपोज, आणि तर 100 अर्जांना पहिले पहिले दिले जाईल ना, म्हणजेच मला म्हणायचं आहे की नंबरप्रमाणे 1 2 3 4 असं. आता 2.5 कोटी महिलांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत. तर 2.5 कोटींमध्ये जे मला जे महिलांचे जे मला सारखे रोज कमेंट्स येत आहेत, 100, आता तर 100 तरी कमीत कमी 100 तरी म्हणा तुम्ही, की रोज कमेंट्स येत आहेत की पैसे आले नाही, पैसे जमा झाले नाहीत, अर्ज मंजूर पण पैसे नाही, फॉर्म मंजूर पण पैसे नाही. खरं आहे तुमचं म्हणणं, 100% नाही 101% खरं आहे. पण आधी ज्यांचे सर्वात आधी ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, ज्यांना आधी 2 हप्ते आले, 3000 रुपये ज्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, आधी त्यांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार. आणि असे करत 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 जेव्हा तुमचा नंबर येईल तेव्हा तुमच्या पण खात्यात पैसे जमा होणार, चिंता नसावी. म्हणजे याचा अर्थ असा, 19 पासून कालपासून तिसरा हप्ता द्यायला सुरुवात केलेली आहे, तर ज्यांची संपूर्ण पैसे राहिलेले आहेत त्यांना संपूर्ण पैसे मिळणार. पुन्हा सांगतेय की ज्या महिलांचे अर्ज हे परफेक्ट आहे, मंजूर आहेत, ज्या पात्र आहे अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार. 19 पासून कालपासून सुरुवात झालेली आहे आणि 30 तारखेच्या आधी स्वतः सांगितलं आदितीताई तटकरे आणि आपले एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं कालच्या बैठकीमध्ये की 30 सप्टेंबरच्या आधी सर्व जणींना पैसे येणार. ज्यांचे 3 हप्ते राहिले त्यांना 4500 येणार, ज्यांचा 1 हप्ता राहिला त्यांना 1500 येणार आणि ज्यांचे 2 हप्ते राहिले, जे काय असेल, जसे ज्यांचे राहिले त्याप्रमाणे तुम्हाला सर्व पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. पण जर तुम्ही या सगळ्या नियमात जर बसत असाल, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला 100% तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. जसं की पुन्हा सांगतेय, कारण की कालही मी सांगितलं की तुमचं हे आता तुमच्या हातात वेळ आहे ना, तुम्ही पुन्हा जाऊन चेक करा तुमचं. तुम्ही जर 4 बँकांमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही एकच बँक अकाउंट तुम्ही आधारला लिंक करा, DBT त्याला ऑन करा आणि ते अपडेट करा आणि तुम्ही तेच बँक अकाउंट तुम्ही मेंटेन करा. तर तुम्ही त्या बँकेमध्ये, आणि तुमचा अर्जाला विलंब लागत असेल तर तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन चौकशी करा, तसा काही प्रॉब्लेम असेल तर फॉर्म पुन्हा भरा. तुमच्या हातात कालावधी आहे, तुम्ही फॉर्म पुन्हा भरा, तुमचा अर्ज मंजूर होईल, तुम्हाला पैसे मिळतील. लाडकी बहीण योजनेचे लाभ हा सर्वांना देणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी काल सांगितलं की सर्वांना मिळेल, फक्त तुमचं म्हणजे सगळं हे बरोबर असलं पाहिजे. काय काय की तुमचं फॉर्म तुम्ही बरोबर भरलेला पाहिजे, तुमचं ज्या फॉर्ममध्ये अर्जामध्ये तुम्ही ज्या बँकेचा तपशील भरलेला आहे, अर्जामध्ये तुम्ही ज्या बँकेचे डिटेल्स भरलेले आहे ती बँक तुमची आधारला लिंक असायला पाहिजे. त्या बँकेचं DBT तुमचं कनेक्ट म्हणजे डायरेक्ट बेनिफिट, DBT म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे सरकारी योजनांचा तुम्हाला, म्हणजे जो कोणी सरकारी योजनेचा लाभ घेतं त्यासाठी डायरेक्ट ते पैसे, सरकारी योजनेचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जमा होतात जर आधार कनेक्ट असेल तर. हे तर साधा आणि सिंपल नियम आहे. तुमचं आधार हे त्या बँकेला लिंक असलं पाहिजे, तुमचं DBT on असलं पाहिजे. DBT on म्हणजेच हेच की सरकारी योजनेचा तुमच्या अकाउंटला पैसे कधी येतील, जेव्हा तुमचं DBT on असेल तेव्हा. म्हणजेच तुम्ही DBT तुम्ही ऑन करून ठेवा, NPCI DBT तुम्ही ऑन करून ठेवा, आधार लिंक करून ठेवा, तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही अर्जात भरलेला आहे तो तुम्ही रजिस्टर करून अपडेट करून ठेवा. 100 नाही 1001% तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे यायलाच हवे जर तुम्ही पात्र असाल. या सर्व नियम आणि अटी जर तुम्ही पूर्ण केलेल्या असतील तर 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. मी याआधी पण जे माझे 3 दिवस झाले मी जे व्हिडिओ अपलोड करते त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगते आहे की आतापर्यंत तुम्ही सबुरी ठेवली ना, अजून थोडी सबुरी ठेवा. 30 तारखेपर्यंत, आता तर काल सांगितलं की 30 तारखेच्या आधी सर्वांच्या खात्यात पैसे जमा होतील. आणि कोणाच्या खात्यात 1500 जमा होतील की ज्यांच्या खात्यामध्ये ज्यांना आधी ऑलरेडी 2 महिने हप्ते येऊन गेलेत त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार आणि ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही हप्ता आलेला नाही त्यांना पूर्ण तीनही हप्ते मिळणार. ओके, की जसे की जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीनही हप्त्यांचे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आणि ही योजना आणखी तुम्हाला महत्त्वाचं सांगते आहे, आणखी अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते आहे, काल मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की ही योजना आणखी पुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे. तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, हिंमत हारायची नाही. ज्यांचे फॉर्म चुकले असतील, 50,000 जे फॉर्म रिजेक्ट झाले त्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही पुन्हा फॉर्म भरा. मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, 30 सप्टेंबरपर्यंत कालावधी आहे, पुन्हा फॉर्म भरा, पुन्हा व्यवस्थित सगळं बँकेचा तपशील भरा, बँक तुम्ही आधार लिंक करा, NPCI DBT on करा. सरकार तुम्हाला पुन्हा पुन्हा बजावून सांगते, तुम्ही हे सगळं व्यवस्थित करा. 2.5 लाखांपेक्षा तुमचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे. 21 ते 65 वयोगटामध्ये तुम्ही असले पाहिजे. तुमच्या घरामध्ये 4 व्हीलर नको आहे. या सगळ्या अटींमध्ये तुम्ही जर बसलात, तुम्ही जर पात्र असाल, नियम तुम्ही पाळले सगळे, फॉर्म जर तुम्ही परफेक्ट भरला तर हे पात्रता आणि अटी म्हणजे मी सुरुवातीला जो व्हिडिओ बनवला त्याच्यात पण सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरताना काय पात्रता आहे, काय अटी आहे, तर ह्या सगळ्या तुम्ही जर पाहून जर केलेला असेल तर नक्की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आणि चुकला आहे फॉर्म, रिजेक्ट झाला आहे का ते पुन्हा सांगते हां, की तुम्ही जे म्हणतात ना आतापर्यंत मला प्रत्येक बहिणीचा जो कमेंट आलेली आहे ना, पैसे जमा नाही, फॉर्म मंजूर, तर अर्ज मंजूर आहे तुमचे पण पैसे नाही ना, तर काही हरकत नाही. तुम्ही फक्त एकच आणि एकच काम करा, तुमच्या घराच्या जवळ जे पण अंगणवाडी कार्यालय आहे, अंगणवाडीचं ऑफिस आहे, तिथे लवकरात लवकर जा, तुम्ही तिथे संपर्क साधा. तुमच्या अर्जाचा, तुमचा अर्ज मंजूर आहे ना, मग तुम्ही तुमच्या अर्जाचे जे जो तुम्हाला SMS आलेला आहे अर्ज मंजूर झाल्याचा, तो SMS तुम्ही तुमच्या घराजवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तुमचा तो SMS दाखवा त्यांना, म्हणजे ते पुढे ते तुमचा अर्जामध्ये काय प्रॉब्लेम आहे, तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे का, का तुम्ही पात्र नाही आहात का, का तुमचा फॉर्ममध्ये काही गडबड झाली आहे का, तुमचा फॉर्म पुढे चाललेला आहे का नाही, का प्रोसेसमध्ये आहे, हे सगळं तुम्हाला अंगणवाडी सेविका सगळं सांगणार. म्हणजे त्यानुसार तुम्हाला पुढे पुढे तुम्हाला फॉलोअप ठेवून तुम्हाला तुमचं काम कंटिन्यू करता येईल. ओके, जर तुमच्या फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम असेल तुम्ही फॉर्म पुन्हा भरू शकतात. जर तुमचा फॉर्म प्रोसेसमध्ये आहे तर तुम्हाला तसं अंगणवाडी सेविका सांगेल की पुढे काय केलं पाहिजे असं, तर त्यानुसार तुम्ही म्हणजे थांबू नका. कारण की अंगणवाडीमध्ये जर जाऊन तुम्ही जर पाहिलं, चौकशी केली, तुमच्या फॉर्मचे डिटेल्स, जो SMS आला आहे तो दाखवला, तर अंगणवाडी सेविका, अंगणवाडीमध्ये जे पर्यवेक्षक असतात ते तुम्हाला सहकार्य करतील. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर तो फॉर्म सोडून टाका ना, नवीन फॉर्म भरा. कारण की 30 तारखेपर्यंत तुमच्या हातामध्ये मुदत आहे. सरकारने पुन्हा सांगितलं आहे, कालच्या बैठकीत पुन्हा सांगितलं की 30 तारखेपर्यंत मुदत आहेत, तुम्ही पुन्हा फॉर्म भरू शकतात. 50,000 फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, ज्यांचे फॉर्म चुकले आहेत ते पुन्हा फॉर्म भरू शकतात, आहे की नाही? कारण की ही योजना पुढे कंटिन्यू चालू राहणार आहे आणि ह्या योजनेचे पैसे पुन्हा वाढत जाणार आहे. जसं की आता एका महिन्यामध्ये एका हप्त्याचे 1500 मिळतात ना, तर सरकार त्याचे 2000 करणार आहे, नंतर 2500 करणार आहे, नंतर 3000, मग 3500, मग 4000, असे ते पैसे सरकार वाढवतच जाणार आहे, जर सरकारला सर्व बहिणींनी बळ दिले तर. तर आता तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाले असतीलच, काळजी नका करू, कारण की आता सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येणारच आहेत, चिंता नसावी. ओके, तरीसुद्धा तुम्हाला काही कमेंट असेल तर कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ आला की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येणार. तर सर्व माझ्या ताई, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे फ्रेंड्स चॅनलला प्लीज सहकार्य करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशीच सर्व खरे अपडेट्स तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार. वेळ उशीर लागला मला, कारण की मला फार अडचणी होत्या आज दिवसभर, त्याच्यामुळे मी व्हिडिओ तुमच्यासाठी सकाळी आणू नाही शकले, तर समजून घ्या. तब्येत पण बरी नव्हती माझी, त्याच्यामुळे उशीर झाला व्हिडिओ बनवायला. पण तुम्हाला हे सगळे अपडेट्स सांगत आहे, हे सर्व अपडेट्स मी तुम्हाला दिले ते खरे आहे, कारण की आता मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ नाही दाखवू शकत आहे. आदितीताई तटकरे आणि जे आपले मुख्यमंत्री साहेबांचा लाईव्ह व्हिडिओ माझ्याकडे होता की त्यांनी सांगितलं आहे कालच्या भाषणामध्ये, त्यांनी सांगितलं की 30 तारखेच्या आधी सर्वांच्या खात्यात पैसे येणार. आदितीताई तटकरे पण म्हणाली की 19 तारखेपासनं कालपासनं पैसे यायला सुरुवात झालेली आहे, तर काळजी नका करू. मी तुम्हाला जे सांगितलं आहे ते सर्व सत्य अपडेट सांगितलेले आहेत, है की नाही? माझ्या मनातलं काही सांगत नाही आहे, जे मला अपडेट्स मिळाले ते मी तुम्हाला सर्व तुमच्यासमोर मांडलेले आहे. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.